हॅलो फ्रेंड्स, आजकाल जो Oil Pulling नावाने ट्रेंड सुरू आहे तो आयुर्वेदामध्ये खूप आधीच लिहून ठेवलेला आहे. तर आयुर्वेदामध्ये ऑइल पुलिंगला गंडूष असे म्हटले जाते. गंडूष म्हणजे काय, तर तोंडामध्ये तेलाची गुळणी धरणे. म्हणजे काय, तोंडामध्ये जे अवयव आहेत त्यांचे ऑइलिंग करण्यासाठी केला जाणारा उपाय. तर आज आपण बघणार आहोत की गंडूष कसे करावे, कुठल्या तेलाने केल्याने त्याचा जास्त उपयोग होतो, किती वेळ करावे आणि कधी करावे. तर चला बघूयात गंडूष कसे करावे. 1 ते 2 चमचे तिळाचे तेल 2 ते 3 मिनिट तोंडामध्ये धरावे. तर ते तेल तोंडामध्ये नुसते धरून ठेवले तरी चालते किंवा तोंडातले तोंडात फिरवले तरीही चालते आणि 2 ते 3 मिनिटांनंतर ते तेल थुंकून टाकावे. इतकी सोपी प्रोसेस आहे, पण त्याचे फायदे अनेक आहेत. गंडूष हे तिळाच्या तेलानेच का करावे, तर तिळाचे तेल हे डोळ्यांसाठी, त्वचेसाठी आणि तोंडामधील जे अवयव आहेत म्हणजेच दातांसाठी, हिरड्यांसाठी अत्यंत हितकर असे तेल आहे. त्यामुळे शक्यतो तिळाच्या तेलानेच गंडूष करावे. पण जर कधी तिळाचे तेल अवेलेबल नसेल तर आपण जे घरामध्ये गोड तेल वापरतो म्हणजे जेवण बनवण्यासाठी जे तेल वापरतो त्याने केलं तरी चालेल. तर गंडूष कधी करावे, शक्यतो उठल्या उठल्या ब्रश केल्यानंतर लगेचच केले तर ते जास्त फायदेशीर ठरते. पण दिवसभरात तुम्ही गंडूष कधीही करू शकता, फक्त जेवल्या जेवल्या करायचे नाही. आणि गंडूष केल्यानंतर जेव्हा आपण तेल बाहेर थुंकून टाकतो तेव्हा गरम पाण्याने गुळण्या कराव्या. याने घशातील जो कफ साठलेला असतो तो बाहेर पडण्यास मदत होते आणि तोंडाचा जो चिकटा असतो तो बाहेर पडतो व तोंडाला हलकेपणा येतो. आता बघूयात की गंडूषाचे फायदे काय काय आहेत. नंबर 1, नियमितपणे गंडूष केल्यामुळे आपले दात मजबूत राहतात आणि तसे पाहायला गेले तर आपले पचन उत्तम राहण्यासाठी आपले दात मजबूत असणे खूप महत्त्वाचे आहे. जर आपले दात व्यवस्थित असतील तरच आपण आपले अन्न व्यवस्थित चावून चावून खाऊ शकतो आणि तरच आपले पचन व्यवस्थित राहते. नंबर 2, जर नियमितपणे गंडूष केले तर आपल्या जिभेची चव घेण्याची क्षमता उत्तम राहते. जीभ ज्या कफाचे स्थान आहे म्हणजेच बोधक कफ जो आपल्याला चव घेण्यास मदत करतो तो व्यवस्थित काम करतो आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक पदार्थाची चव व्यवस्थित लागते. नंबर 3, आपण जर रेग्युलरपणे गंडूष केले तर आपल्या तोंडामधील जो वात दोष आहे तो कमी होतो. म्हणजेच कुणाला लॉकिंग जॉ म्हणजे इथे लॉक होतं असा प्रॉब्लेम असतो, कुणाला जेवताना कटकट असा इथना आवाज येतो, असा प्रॉब्लेम असतो, असे प्रॉब्लेम दूर करण्यास गंडूष मदत करते. पण हे गंडूष नियमितपणे केले गेले पाहिजे, कधीतरी केले तर याचा उपयोग होत नाही. नंबर 4, ज्यांचे ओठ वारंवार फुटतात यांनी जर रेग्युलर गंडूष केले म्हणजे Oil Pulling केले तर हा प्रॉब्लेम दूर होण्यास मदत होते. तर सर्वांनी आपल्या रेग्युलर डेली रुटीनमध्ये Oil Pulling म्हणजेच गंडूष याचा नक्की समावेश करावा आणि एवढे सगळे जे बेनिफिट्स आहेत ऑइल पुलिंगचे त्याचा नक्की फायदा करून घ्यावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आधीच Oil Pulling करत असाल तर कुठल्या तेलाने Oil Pulling करता हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.